चव्हाण साहेबांचं आज दुःखद निधन त्यांचं झालं. ही बातमी कळताच खऱ्या अर्थानं मोठा धक्का आम्हा सगळ्या काँग्रेसवासियांना आणि नांदेडवासियांना या ठिकाणी पोचलेला आहे. त्यांची तब्येत खराब झाली आणि त्याच्यानंतर त्यांना हैदराबादला एअर ॲम्ब्युलन्सने घेऊन जाऊन त्यांच्यावर उपचार सुरू होता. माझा संपर्क त्यांच्यासोबत सातत्यानं होता, त्यांच्या परिवारासोबत होता. मला रिपोर्ट दिसत होती की आता त्या याच्यातून ते बाहेर आलेले आहेत, आता व्हेंटिलेटरही बाहेर काढलं जाते आहे. दोन दोन तास तीन तीन तास विदाऊट व्हेंटिलेटर ते स्थिर राहू शकतात असा रिपोर्ट परवापर्यंत येत होता. पण काल काळाने त्यांना आमच्यापासून हिरावून घेतलेलं आहे. त्यामुळे एक दुःखद घटना आमच्यासाठी आहे आणि त्याच्यामुळे त्यासाठी शब्द नाही, पण काँग्रेस पक्षासाठी मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं.
अ, आपण उद्या अ, प्रशांत बंबमध्ये नांदेडला जाणार आहात का?
अजून झालेलं नाही. मी आज आम्ही रमेश चेन्नीथलाजींशी, आमचे प्रभारी, त्यांच्याशी संपर्क झाला. सकाळी राहुल गांधीजीसोबत माझी चर्चा झाली. आता अजून काही प्रोग्राम तयार झाला नाही, पण अमित देशमुख आमचे मराठवाड्याचे नेते, त्यांना सकाळीच मी स्वतः तिथं जा अशी सूचना त्यांना मी दिलेली आहे.
तर संभाजीनगरमध्ये अ, काही आंदोलन होतं, त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी काही कार्यकर्ते आमने सामने आले, वादावादी झाली. त्यामध्ये हजारांच्या आंदोलकांच्या तोडफोड होती, अशी पोस्टर अनेक ठिकाणी तुम्हाला काय?
महाराष्ट्रातली परिस्थिती फार चांगली आहे असं नाही. मी काल पण नवी मुंबईमध्ये बोलत होतो. आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र या खोक्याच्या सरकारने याला कुठं नेऊन ठेवलेलं आहे, आता अशी काळजी सगळ्यांच्या मनामध्ये आहे. इथं शाळेत असलेल्या लहान मुली सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, तरुण मुलं मुली जे शिकलेले आहेत ते सुरक्षित नाही, त्यांच्या हाताला काम नाही आणि महागाईचा एवढा मोठा बोजा आहे की तो भयानक आहे की लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना रोज भ्रष्टाचारच. आताच एक काल परवा घटना म्हणजे शुक्रवारची आहे की M P C B pollution board त्याचे अध्यक्ष कदम आहेत आणि ते रिक्स कंपनीची ज्या गाड्या बनतात त्या कंपनीमध्ये गेले आणि त्या कंपनीमध्ये त्यांचे का पक्षाचे कार्यकर्ते पस्तीस लोक त्या ठिकाणी घेऊन गेले आणि स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की याच्यामध्ये सगळे प्रॉब्लेम आहे त्या कंपनीमध्ये आणि अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एक वातावरण निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. त्याच्या मागचा इंटरेस्ट काय? कारण की अखरी पोल्युशन बोर्डामध्ये जे काही आमचे अधिकारी असतात ते पहिले नोटीस इश्यू करतात, जे काही तक्रार असेल आणि त्याच्यानंतर ती चौकशी करून त्याच्यामध्ये काही त्रुट्या निघाल्या तर त्या पद्धतीची कारवाई केली जाते. पण याच्या मागचा नेमका उद्देश काय की पोल्युशन बोर्डाचे अध्यक्ष जे आहेत कदम सिद्धेश काहीतरी नाव आहे त्यांचं, त्या ते काही टेक्निकल नाही. हे तीस पस्तीस लोक काय ईडीची का सीबीआयची धाड करायला काय प्रॉब्लेम आहे, काय चाललेलं काय या महाराष्ट्रामध्ये? सत्तेमध्ये बसली लोक आणि आज आपण त्याचा परिणाम असा पाहतो की आपल्या राज्यातले उद्योग आता बाहेर चाललेले आहेत. पहिलेच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपल्या समोर आहे आणि मर्सिडीज सारख्या ज्या कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या कंपन्या उद्या महाराष्ट्रातून सोडून चालल्या गेल्या तर बेरोजगारीच मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तिथे लागलेले हजारो लोक आहेत, मोठी कंपनी आहे, हजारो लोक बेघर होतील, त्यांच्या आयुष्यातून बर्बाद होतील, रोजगारातून ते मुक्त होतील. पण हे एक उदाहरण आता आपल्या समोर आलेलं आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, ते तर फार आपल्याला सांगतात की माझा बाणा वेगळा आहे. ते काय करतात अशा वेळेस? काय कोणावर कोणाचा दबाव आहे, काय चाललं महाराष्ट्रामध्ये, अशी परिस्थिती आज आहे. काल प्रधानमंत्री जळगावला आले. आमचं एवढंच म्हणणं होतं की तुमचं लखपती दिदी वगैरे ज्या घोषणा आहेत त्या घोषणेमध्ये काय तथ्य आहे, योजना किती खोल आहे. कारण की ऑलरेडी आमच्या भगिनींना ज्या बचत गटामध्ये काम करणाऱ्या त्यांना लाख रुपये मिळत होते. आता पाच लाख रुपयाचं कर्ज केलं, लाख रुपयाचं मिळायचं आता पाच लाखाचं कर्ज केलं, त्याच्यात अटी टाकल्या. त्या बचत गटातल्या भगिनीतलं कोणी घरातलं नोकरीला असेल तर त्यांना तोचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामध्ये ज्या भगिनीचं तीन लाखाच्या वर उत्पन्न असेल त्यांना ह्या बचत गटाचा लाभ, या म्हणजे या योजनेचा लाभ मिळणार नाही. हे कर्जरूपी पैसे आहेत, हे काही त्या भगिनींना काही मोफत दिली जात नाही. जसं त्यांच्या मित्रां राज्य राज्याच्या आणि जन केंद्र सरकारच्या तिजोरीतून, पण भगिनींना पैसे दिले जात नाही आहे. ते व्याजरूपी व्याज न घेणारं हा पैसा आहे आणि तो ती जी काय मुदत दिली आहे त्या मुदतीच्या आत त्यांना ते पैसे दिले. पण त्याच्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम घेतला गेला. पण नेपाळमध्ये जे तीर्थ तीर्थयात्रा करायला गेलेले जळगाव जिल्ह्यातली लोक होती, ज्या तेवीस लोकांचा मृत्यू नेपाळमध्ये झाला, त्यांची काल सगळी बॉडीज तिथं आली. त्यांचा अंतिम संस्काराचा होता, डोळ्यात लोकांचे अश्रू होतं, अनेक भागामध्ये घरी चुली पेटल्या नाहीत, लोकांच्या डोळ्यात नयनाश्रू होतं आणि तिथं सगळा कारभार जो चाललेला होता तो जनतेच्या पैशानंच होता. काही पेंडॉल तयार झालेला होता, काही मोदीजीच्या घरचे पैसे नाही किंवा एकनाथ शिंदे किंवा फडणवीसाच्या घरचे किंवा अजित पवारांच्या घरचे पैसे नाही. जनतेचे पैसे जी सरकारच्या तिजोरीतून त्याच पैशानं तिथं खर्च केला गेला होता. प्रधानमंत्र्याचा दौरा म्हणजे त्याला करोडो रुपये खर्च होतो, मुख्यमंत्र्याचा दौरा म्हणजे त्याला लाखो रुपये खर्च होतात. तर हे जनतेच्या पैशाची उधळपट्टी, पण एवढ्याही भावना नाही. पण तरी त्यांनी कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या योजनाबद्दलची भाषणामधून भूमिका मांडली. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्याच्या भाषणावर मोदींनी एकही उत्तर दिलं नाही आणि त्याच्यावर दुर्लक्ष केलं. म्हणजे शेतकरी हा भाग जो आहे.